नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण मान तालुक्यातील Thadale या गावी आलेलो आहे. आपल्याला Akhand Harinam Saptah या Thadale गावातील हनुमान मंदिरात सुरू झालेला पाहावयास मिळत आहे. हा पारायण सोहळा किती वर्षापासून सुरू आहे, कोणकोणते कार्यक्रम आहेत आणि हा सप्ताह सुरू झाल्यानंतर गावात कसे बदल होत गेले, अशी विविध माहिती आज आपण Thadale भाविक आणि ग्रामस्थांच्याकडून घेणार आहोत.
Akhand Harinam Saptah सुरू आहे ते याच हनुमान मंदिरात सुरू आहे आणि आपल्याला दर्शन झाले ते हनुमानाचे झालेले आहेत. वीणा पूजनाने अ, पारायणाची सुरुवात होत आहे. आपल्याला वीणा पूजनाचे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहेत. वीणा आणि गाथा आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे आणि कलश पूजनाचे यावेळेला पूजन होत असते.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली, अं, तुमचं नाव काय?
उत्तम पिशवी.
बर, एक सांगा, Thadale गावात अं, ची काय माहिती आहे?
Thadale गावात अ, ग्रामदैवत श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर असून पाडव्याला यात्रा भरते.
बर, कुठल्या पाडव्याला?
शिव या आपले अ, दीपावली.
दीपावली पाडव्याला. बर.
हा, परत मारुती मंदिर असून महालक्ष्मी मंदिर, मायाका मंदिर
अशी विविध मंदिर आज आपल्या Thadale गावामध्ये आहेत आणि आज हनुमान मंदिरामध्ये अं, सप्ताह पारायण सुरू झालेलं आहे.
आहे. फार सुरू झालेला आहे.
धन्यवाद माऊली. अं, माऊली, तुमचं नाव काय?
आत्माराम सिंगाडे.
बरं माऊली, एक सांगा, आपला हा पारायण सोहळा सुरू झालेला आहे, अं, किती वर्षापासून सुरू आहे आणि कोणकोणते कार्यक्रम आहेत, Pravachan म्हणा किंवा अन्य?
आता आपल्या Thadale गावामध्ये सप्त्याचं नियोजन आमच्या वडील बंधू वडील लोकांनी केलेलं होतं. आठ अडतीस वर्ष झाली हे पारायण अडतीस वर्षाच अगोदरपासून, म्हणजे आज अडतीस वर्ष आहे.
चालू झालं.
आणि यामध्ये आपल्या दिवसाचे कार्यक्रम असतात. सकाळ काकडा आहे, नंतर भजन असते, गाथा पारायण, अं, च्या पाच वाजता प्रवचन आहे, नंतर हरिपाठ असतो, नऊ वाजता Kirtan असतं आणि बा अं, Kirtan संपल्यानंतर अं, जागर असतो, हरिनाम जागर. आणि हे दिवसाचा कार्यक्रम. आणि दुसरी गोष्ट, हा सप्ताह कृष्ण पक्षामध्ये म्हणजे Krishnashtami च्या निमित्तानं प्रतिपदेपासून ते अष्टमीपर्यंत या ठिकाणी सात ते कधी सात दिवस असतात, कधी आठ दिवस असतात. तर ह्या वर्षी सात दिवस आहेत. आणि या ठिकाणी अ, विविध म्हणजे अ, चांगले गाजलेले कीर्तनकार या ठिकाणी Kirtan सांगण्यासाठी आम्ही अ, उपस्थित करण्यासाठी त्यांना एक प्रस्थान देतो. पण ह्या अं, जसे ते फेम असते बाबा कुठून असते, आपल्याला ओळखीचे असते, त्या माध्यमाने ते आपण त्यांना बोलवतो. तर ह्या वर्षामधील संभाजी देवकुळे अंतुर्णे यांचं Kirtan पहिल्या दिवशी होतं. आज दुसरा दिवस आहे, संकेत यादव महाराज मेरडे यांचा आहे. तिसऱ्या दिवशी संपत करणे महाराज आंदरोडकर यांचा आहे. चौथ्या दिवशी प्रल्हाद दिवडकर महाराज यांचं Kirtan आहे. पाचव्या दिवशी नम्रता कर्वे खोंटेकर यांचं जी फेमस टाकीजमध्ये फेमस आहे त्यांचं Kirtan आहे. आणि सहाव्या दिवशी ज्ञानेश्वरी डांगे यादव महाराज मा माऊलीचं Kirtan आहे. आणि काल्याचं Kirtan आपले सुनील यादव महाराज काल्याचे Kirtan यांचं सोळा तारखेला शनिवारी काल्याचे Kirtan आणि सप्त्याची सांगता हा कार्यक्रम अशा पद्धतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. हे अडतीसवे वर्ष या वर्षी चालू आहे.
धन्यवाद माऊली. अं, माऊली, तुमचं नाव काय?
पोपट दादा.
बरं माऊली, एक सांगा, आता आपल्या अडतीस वर्ष पारायण सोहळ्याला झालेला आहे. खरं तर अं, खूप दिवसाचा हा पारायण सोहळा तुम्ही सर्वांच्या सहकार्याने पुढे नेत आहे आणि पारायण सोहळा म्हटलं तर सर्वांचा सहभाग असतो.
हो, चालेल.
पण आपल्या गावामध्ये या पारायणाच्या ह्याच्यातून काय बदल किंवा फलित मिळत गेलं तुम्हाला?
हो, चालेल. पूर्वीपेक्षा आताचा बदल चांगला हो, व्यवस्थित चालला. पूर्वी काय कमी जास्त इकडे तिकडे व्हायचं, पण आता ह्या अ, पाच सात वर्षात एक नंबर पारायण सोहळा चालला.
म्हणजे लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद चांगला मिळालेला आहे, सहभाग पण वाढायला लागलेला आहे आणि हे अडतीस वर्ष तुमचं आहे.
हा, प्र- हा, चांगला मिळाला. हा, सह- सहभाग वाढायला. हो.
धन्यवाद माऊली. अं, माऊली, तुमचं नाव काय?
मी हरिभक्त परायण तुकाराम गुरसाळे.
गुरसाळे, म्हणजे अं, मा- खटाव तालुक्यातील गुरसाळे का मार्श
नाही नाही, मा माळशिरस तालुक्यातले गुरसाळे.
मार्च.
माळशिरस तालुक्यात.
हा.
आता तुमच्याकडे जबाबदारी आली ती व्यासपीठ चालक म्हणून
गाथा पारायण व्यासपीठ चालक म्हणून या ठिकाणी पहिले पहिल्या दिवसापासून वाचन करतो.
वाचन करताय.
हम्म.
बरं, काय जबाबदारी असते काय त्यांची?
व व्यासपीठ चालकाची जबाबदारी म्हणजे सकाळी काकडा सुटला की विष्णू राम राम रक्षा असं म्हणून अं, परत पारायणाला सुरुवात करणे आणि आठ ते अकरा पारायणाचे नियम आहेत त्याप्रमाणे वाचणे.
बर, असा हा व्यासपीठ
आणि सात दिवसात म्हणजे जे काय कालावधी आहे सहा पाच दिवसाचा तेवढे त्यांचा गाथा पूर्ण करून घेणे.
व्यासपीठ चालकाची आणि पहिलेच वर्ष तुमचं आहे.
हम्म, जबाबदारी असते. नाही, पहिलेच वर्ष आहे.
हादाळेकरांना तुम्हाला पहिल्यांदाच बोलून निमंत्रण केलं.
बोलवले. हा.
धन्यवाद माऊली. अं, माऊली, तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण देवकर.
बर
मी गेले पंधरा वर्ष इथं सचिव म्हणून काम करतो. या पारायणच्या कालावधीत इथलं वातावरण असं भक्तिमय होतं की ते सांगावं असं वाटतं की याच्यामुळं सगळ्या म्हणजे सगळ्या सृष्टीवर म्हणा किंवा आपल्या अ, सामाजिक आर्थिक ज्या बी बाबी आहेत सगळ्या सगळ्या भक्ती.
बर
धन्यवाद माऊली, खरं तर खूप चांगलं तुम्ही सांगितलेलं आहे. पारायण सोहळ्यांचा बदल हा आता सगळ्यावरच होत आहे आणि त्याचं तुम्हाला पाहावयास मिळत आहे प्रत्यक्ष. एक चांगली गोष्ट माऊलींनी आपल्या निदर्शनास आणून दिलेली आहे की सर्वांच्यावर याचा परिणाम होत आहे. अं, माऊली, तुमचं नाव काय?
भगवान कृष्ण
राघू शिंगाडे. बरं, आता पारायण सोहळा सुरू आहे, कसं काय वातावरण आहे गावात?
एक नंबर आहे.
बर.
हार्मोनियम आवाज.
तुम्ही हार्मोनियम वाज अं, पेटी वाजवता, म्हणजे पेटी वाजवता. बर बर, धन्यवाद. अखंड अडतीस वर्षाची अखंड परंपरा या Thadale ग्रामस्थांनी जोपासलेली आहे. खरं तर आपल्याला या अखंड हरिनाम पारायणाच्या सोहळ्याच्या निमित्ताने गावात कसे वातावरण बदलतं आणि कसा सहभाग अ, वाढत चाललेला आहे हे आपल्याला Thadale भाविकांनी आणि ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. माणदेश भूषणशी हे सर्व भाविक बोलल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद आणि त्यांच्या या पारायण सोहळ्याच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.